नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणितगप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Pattern. या Pattern म्हणजे एक असा क्रम असतो की जो रिपीट होत असतो, अगदी numbers, figures, shape, colour and so on. चला तर मग मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिगर Pattern शोधण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत find the missing or next figure to complete or continue the given figure pattern. आजच्या सेक्शनमध्ये आपण बघणार आहोत फिगर Pattern. या अगोदरच्या सेक्शनमध्ये बघितलं आपण नंबर Patterns. ओके, चला तर मग क्वेश्चनला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, काय फिगर दिलेली आहे बघा, बॉल, काईट, डॉल आणि कार अशी फोर पिक्चर्सची सिक्वेन्स दिलेली आहे. बघा या ठिकाणी परत सिक्वेन्स फिगरची रिपीट होते आहे. सगळ्यात अगोदर काय आहे, बॉल, बॉलनंतर मिसिंग प्लेस दिलेली आहे. सेकंड प्लेसला काय आहे, काईट, म्हणजे या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल मग आन्सर, काईट. थर्ड प्लेसला काय आहे, डॉल, फोर्थ प्लेसला कार. या ठिकाणी मग मिसिंग प्लेसला काय मिळेल आपल्याला, काईट. ऑप्शनमध्ये आहे का काईट? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर सेवन्टीन. बघा काय दिसतं आहे क्वेश्चन नंबर सेवन्टीनमध्ये, triangle square triangle square. Okay, आपल्याला काय दिसतं आहे, ट्रँगल स्क्वेअर, एकानंतर एक. सुरुवातीला पहिला आहे ट्रँगल, त्यानंतर स्क्वेअर, त्यानंतर पुन्हा ट्रँगल आहे, पण दिलेला तो नेक्स्ट ट्रँगल कसा आहे, उलट दिशेने आहे. ओके, अपोजिट आहे. तर कसं Pattern तयार होईल मग, triangle square triangle square triangle square. या ठिकाणी काय येईल, ट्रँगल, मग स्क्वेअर. पण आता या ठिकाणी कोणता ट्रँगल येईल, अपोजिट ट्रँगल येईल की सरळ ट्रँगल येईल? बघा पहिला काय आहे, सरळवाला ट्रँगल आहे, सेकंड पेअरमध्ये अपोजिटवाला ट्रँगल आहे, थर्ड पेअरमध्ये सरळ ट्रँगल आहे. आता चौथ्या पेअरमध्ये काय येईल मग, अपोजिट ट्रँगल येईल. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर अपोजिट ट्रँगल? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये दिलेला जो ट्रँगल आहे तो ट्रँगल मिसिंग प्लेसच्या जागेवरती येईल, म्हणून आन्सर काय येईल आपलं, option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर एटीन. बघा काय Pattern दिसतं आहे, circle oval circle oval circle oval. Missing प्लेसला काय येईल मग आता, सर्कल.
सर्कल येईल, पण कोणत्या कलरचा सर्कल आहे? सगळे सर्कल कसे आहे? ग्रीन कलरचे. तर आता या ठिकाणी मिसिंग प्लेसवरती कोणत्या कलरचा सर्कल येईल मग? ग्रीन कलरचा. ऑप्शनमध्ये आहे का? येस, ऑप्शन डी दिसतो आहे. या ठिकाणी option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर नाईन्टीन. बघा काय पॅटर्न दिलेला आहे. रेक्टँगल, सर्कल, स्क्वेअर, ट्रँगल पुन्हा रिपीट होते आहे. बघा फोर फिगरचं एक पॅटर्न आहे. ओके, रेक्टँगल या ठिकाणी मिसिंग प्लेसला काय येईल? सेकंड नंबरवरती कोण आहे? सर्कल. त्यानंतर square, triangle, rectangle, circle, square, triangle. Missing प्लेसच्या जागेवरती काय येईल मग? सर्कल. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर ट्वेंटी. काय पॅटर्न दिलेला आहे बघा. तीन फ्लॉवर्सचं पॅटर्न दिलेलं आहे. Red rose, sunflower, pink rose. Second पेअरमध्ये पण आहे rose, sunflower, pink rose. Missing प्लेसच्या जागेवरती आता या ठिकाणी काय येईल मग? पुन्हा पॅटर्न रिपीट होत आहे. पहिली पहिली फिगर कोणती आहे? रोज, रेड रोज. या ठिकाणी मिसिंग प्लेसवरती काय येईल मग? Red rose. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन. बघा काय दिसतं आहे पॅटर्न. रेक्टँगल आहे सेकंड स्टेपमध्ये, त्याच्यावर अजून एक रेक्टँगल ठेवला आहे. थर्ड स्टेपमध्ये तीन रेक्टँगल्स एकमेकांवर ठेवले आहे. आता चौथ्या स्टेपमध्ये किती रेक्टँगल्स येतील? फोर रेक्टँगल्स येतील आणि ते पण कसे? स्टेपच्या सिक्वेन्समध्ये आहे का फोर रेक्टँगल्स? येस, ऑप्शन सीमध्ये दिसतं आहे. कोणतं पॅटर्न येईल मग? ऑप्शन सीमध्ये जे दिलेलं पॅटर्न आहे ते मिसिंग प्लेसच्या जागेवरती पॅटर्न येईल. या ठिकाणी आपलं आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू. बघा काय पॅटर्न दिलेला आहे. स्क्वेअर, त्यानंतर सर्कल, तीन स्क्वेअर एकमेकांमध्ये आहेत, त्यानंतर तीन सर्कल एकमेकांमध्ये आहेत. पुन्हा पॅटर्न रिपीट झाला आहे, पुन्हा पॅटर्न रिपीट होणार आहे. मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल मग आता? तीन सर्कल एकमेकांमध्ये आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री. बघा या ठिकाणी बर्ड्स दिलेले आहेत, पिकॉक, पिजन, पॅरोट, स्पॅरो, क्रो असे पाच बर्ड्स आहेत. पाच बर्ड्सची सिक्वेन्स दिसते आहे. बघा काय दिलेलं आहे, पिकॉक, पिकॉक नंतर पिजन, पिजन नंतर मिसिंग प्लेस दिलेली आहे. आता तीन नंबरला कोणता बर्ड होता? पॅरट. या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल मग? पॅरोट. ऑप्शनमध्ये आहे का पॅरोट? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर. बघा या ठिकाणी सगळे स्क्वेअर दिसत आहेत. स्क्वेअर्सचे कलर्सचे पॅटर्न्स दिलेले आहेत. बघा पहिला ऑरेंज कलरचा स्क्वेअर आहे आणि त्यात एकच सर्कल आहे. रेड कलरचा स्क्वेअर, त्याच्यात दोन सर्कल दिलेले आहेत आणि तिसरा आहे पर्पल कलरचा स्क्वेअर आणि त्यात तीन सर्कल दिलेले आहेत. हा झाला एक पॅटर्न. हा झाला दुसरा पॅटर्न. आता तिसऱ्या पॅटर्नमध्ये काय दिलेलं आहे? ऑरेंज कलरचा सर्कल, त्यात वन सर्कल आहे. ऑरेंज कलरचा स्क्वेअर, त्यात वन सर्कल. रेड कलरचा स्क्वेअर, त्यात टू सर्कल्स आहेत. आणि थर्ड नंबरला कोण आहे? पर्पल कलरचा सर्कल आणि त्यात थ्री सर्कल्स आहेत. ओके, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे आणि ऑप्शन डी पण दिसतो आहे. पण सर्कल स्क्वेअरमध्ये असलेल्या सर्कलची सिक्वेन्स बघा कसा आहे तो, राईट स्लँटिंग लाईनमध्ये आहेत ते सर्कल्स. हे कसे आहेत? लेफ्ट स्लँटिंग लाईनमध्ये आहेत. आन्सर काय येईल? ऑप्शन एमध्ये जी डायग्राम दिलेली आहे ती मिसिंग प्लेसच्या जागेवर येईल, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, question number twenty five. Question number twenty फाईव्हमध्ये काय दिलेलं आहे बघा फिगरचं पॅटर्न, पेन्सिल, इरेझर, बुक आणि पेन. ओके, पुन्हा रिपीट होत आहे पेन्सिल, इरेझर, बुक, पेन. आता मिसिंग प्लेसला काय येईल? पेन नंतर काय येईल मग? पुन्हा पेन्सिल. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर पेन्सिल? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स. या ठिकाणी दोन स्क्वेअर आहेत, येलो व्हाईट. हे कसे आहे? व्हर्टिकल. या ठिकाणी दिलेले स्क्वेअर कसे आहे? हॉरिझॉन्टल शेपमध्ये. ओके, नेक्स्ट स्टेपमध्ये काय होतं आहे? फोर सर्कल कसे आहेत? प्लस साईनमध्ये दिसत आहेत. हे झालं एक पॅटर्न. आता पुन्हा पॅटर्न रिपीट झालं, या ठिकाणी पुन्हा पॅटर्न रिपीट झालं.
आता या ठिकाणी प्लस साईनच्या स्क्वेअरनंतर कोणता स्क्वेअर्स येतील? तर हे फर्स्टवाले yellow square and white square बघा, आणि ते पण कसे व्हर्टिकलमध्ये. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty seven. काय पॅटर्न दिलेला आहे बघा, क्लाउड, सन आणि मून, पुन्हा क्लाउड. ओके, तीन फिगरचं एक पॅटर्न तयार झालेला आहे. क्लाउड, सन, मून. मून नंतर पुन्हा काय येईल? क्लाउड. ऑप्शनमध्ये आहे का क्लाउड? हो, ऑप्शनमध्ये दोन क्लाउड्स दिसत आहेत, पण आपल्या पॅटर्नमध्ये कोणतं क्लाउड दिलेलं आहे? ब्ल्यू कलरचं, स्काय ब्ल्यू कलरचं क्लाउड दिलेलं आहे. स्काय ब्ल्यू कलरचं क्लाउड कोणतं आहे मग? ऑप्शन एमध्ये दिलेला जो क्लाउड आहे तो कसा आहे? स्काय ब्ल्यू कलरचा आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty eight. बघा कसं पॅटर्न दिलेलं आहे. दोन हार्ट शेप दिलेले आहेत, दोन लीफ दिलेले आहेत. त्यानंतर काय येईल? हे झालं एक पॅटर्न. ओके, या ठिकाणी दोन लीफ आणि एक हार्ट शेप दिला आहे. हार्ट शेप नंतर पुन्हा काय येईल? सेकंड हार्ट शेप येईल. ओके, ही मिसिंग प्लेस येईल या ठिकाणी. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, ऑप्शन सीमध्ये रेड हार्ट शेप दिसतो आहे. मिसिंग प्लेसच्या जागेवर काय येईल मग? ऑप्शन सीमध्ये दिलेला जो हार्ट शेप आहे तो येईल. ओके, आन्सर काय येईल आपलं? Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty nine. या ठिकाणी बघा दोन स्क्वेअर दिलेले आहेत आणि त्यात फोर स्क्वेअर्स दिलेले आहेत. दोन सेम कलर सेम पॅटर्नचे दिसत आहेत. एका फिगरमध्ये, एका पॅटर्नमध्ये दोन फिगर्स आहेत. ओके, आता पुढची स्टेप काय येईल मग? स्क्वेअरमध्ये स्काय ब्ल्यू आणि पिंक कलरचे जे स्क्वेअर्स आहेत ते येईल. बघा ऑप्शनमध्ये आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये जो स्क्वेअर दिलेला आहे तो मिसिंग प्लेसच्या जागेवर येईल. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirty. बघा या ठिकाणी काय काय दिलेलं आहे? कॅटरपिलर आहे, हनीबी, इन्सेक्ट आणि बटरफ्लाय. चार इन्सेक्ट मिळून एक पॅटर्न केलेला आहे या ठिकाणी. बघा नेक्स्ट स्टेपमध्ये काय आहे? कॅटरपिलर, हनीबी, इन्सेक्ट. मिसिंग प्लेसच्या जागेवर काय येईल मग आता? बटरफ्लाय. बघा ऑप्शनमध्ये आहे का बटरफ्लाय? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये बटरफ्लाय दिसतो आहे. आन्सर काय येईल मग? Option B is a correct option येईल. ओके, अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे चॅप्टर पण पाहणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.